विरावली येथे रमजान ईद उत्साहात साजरी, सामाजिक एकतेचे दर्शन. यावल तालुका प्रतिनिधी प्रकाश चौधरी. आज दिनांक अकरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी विरावली येथे तडवी बांधवांना पवित्र रमजान ईदच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी मुन्ना पाटील, कृषी उत्पन्न माजी सभापती, माजी सरपंच, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य, विकास सोसायटी संचालक, खरेदी विक्री संघ संचालक व संजय गांधी निराधार सदस्य, सोबत ग्रामपंचायत सदस्य नथू अडकमोल, रमजान तडवी, मेहबूब तडवी, हमीद तडवी, ग्रामपंचायत सदस्य ईश्वर पाटील, राजेंद्र पाटील, संजय मोतीराम पाटील, संदीप पाटील, विरावल पोलीस पाटील, चंद्रकांत पाटील, फकीरा धनगर यांनी शुभेच्छा देऊन घडविले सामाजिक एकोप्याचे दर्शन. याप्रसंगी तडवी समुदाय मोठ्या संख्येने उपस्थित होते.